नमस्कार, मायलेकी चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत आजवर कोणीही न दाखवलेली कोथिंबीर वडी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. ही कोथिंबीर वडी खायला खूप टेस्टी आहे आणि तेवढीच बनवायला पण सोपी आणि अजिबात तेल न पिणारी कोथिंबीर वडी बनवूयात. चला तर मग लागणारं साहित्य बघूया. धने घेतलेत एक चमचा, जिरे घेतलेत अर्धा चमचा, आलं घेतलंय एक इंच, लसूण नऊ ते दहा पाकळ्या, हिरव्या मिरच्या सात ते आठ. तुम्हाला झणझणीत पाहिजे असेल तर तुम्ही मिरचीचं प्रमाण वाढवू शकता. हे आपल्याला सर्व साहित्य मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे. त्यानंतर इथे कोथिंबीरीचे फक्त आपल्याला पानं घ्यायचेत. पानं घेतल्यानंतर त्याला छान दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवायचं आणि बारीक चिरून घ्यायचं. तर आज आपण दोन वाटी बेसनपासून ही कोथिंबीर वडी बनवणार आहोत. कुठल्याही एकाच भांड्याचं माप घ्यायचं आहे. अर्धा चमचा ओवा, दोन चमचे पांढरे तीळ, अर्धा चमचा हिंग, अर्धा चमचा लाल तिखट आणि सव्वा चमचा मीठ. पण मीठ मोजताना आपल्याला एकदम लेव्हल बरोबर घ्यायची, कारण जर तुम्ही फुल घेताल तर मीठ जास्त होईल. आता यामध्ये आपल्याला एक वाटी बेसन घालायचे आणि त्यानंतर आपल्याला अजून एक वाटी बेसन घालून छान मळून घ्यायचे. तर हे पीठ मळत असताना आपल्याला कणकीपेक्षा थोडंसं सैलसर ठेवायचं आहे. आणि आता ही दुसरी वाटी घालू आणि छान असं मळून घेऊ. जे आपण मिरचीचं वाटण बनवलं आहे तर ते घालायचं. आता हे पीठ कोथिंबीर आपल्याला छान असे मिक्स करून घ्यायची. त्यानंतर आपण यामध्ये एक वाटी पाणी घेऊन थोडं थोडं पाणी घालत मळून घेणार आहोत. एकदम पाणी घालायचं नाही, थोडं थोडं पाणी घालत मळून घ्यायचं. तर यामध्ये अद्रक व्यवस्थित बारीक न झाल्यामुळे त्याचा तुकडा निघालाय. आता याला आपल्याला थोडंसं तेल लावून मळून घ्यायचं आणि शेवटी आपल्याला यामध्ये दोन चमचे बारीक रवा घालायचा आहे आणि मिक्स करू. तर आता मिक्स करून झालंय. एका कढईमध्ये गरम करण्यासाठी तेल ठेवलंय. आता या पिठाचे आपल्याला छोटे छोटे बॉल्स करून घ्यायचे आहेत. तुम्हाला वडीचा आकार लहान मोठा कसे पाहिजेत त्यानुसार तुम्ही बॉल्स करा. तर इथे मी सर्व बॉल्स झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. तर बघू शकता अशा पद्धतीने मी बॉल्स करून घेतलेत आणि आता आपण याला तळणार आहोत. तर सुरुवातीला आपल्याला तेल गरम झालं आहे का हे पाहण्यासाठी छोटंसं पीठ टाकून पाहायचं. ते तळलं गेलं की आपल्याला दुसरे बॉल भज्यासारखे सोडून घ्यायचेत आणि त्यानंतर आपल्याला हलकेसे तळून घ्यायचेत. आतमध्ये कच्चे राहतील असे आपल्याला तळायचेत. ही कोथिंबीर वडी आठ ते दहा दिवस टिकते. नक्की ट्राय करून पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
तर बघू शकता अशा पद्धतीने तळून घ्यायचे. वरतून ते तळल्यासारखे दिसतात पण आतमध्ये कच्चेच असतात. काढून घेते आणि याच पद्धतीने दुसरे पण तळून घेते. आता हे सर्व बॉल्स तळून झालेत आणि थोडेसे कोमट असतानाच आपल्याला याच्या छान अशा पुऱ्या तयार करून घ्यायच्या. तर इथे मी प्लेट घेतली. तर इथे आपल्याला दोन प्लेटची गरज पडणार आहे. तर इथे मी दोन प्लेट घेतल्यात, बॉल घेतलाय आणि तो आपल्याला असा वरच्या प्लेटनी प्रेस करून घ्यायचा आहे. तर जास्त पातळ करायची नाही. तर इथे मी सगळ्या करून घेते आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते. जे तेल गरम आहे त्यामध्येच आपल्याला ह्या पुऱ्या तळून घ्यायच्यात, म्हणजेच वड्या तळून घ्यायच्या. तेल मस्त कडकडीत गरम करायचं, त्यानंतर गॅस मीडियम ठेवायचा आणि छान अशा कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या. खूप मस्त होतात, नक्की ट्राय करा. तुम्हाला जर कमी तळायचे असतील, थोड्याशा नरम पाहिजे असतील तर तुम्ही कमी तळून घ्या, पण मी इथे जास्त कुरकुरीत केल्यात. पलटी मारून घेऊ. तर बघा मस्त दिसतायत, नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये कळवा तुम्ही बनवलेल्या कोथिंबीर वड्या कशा झाल्या. तर इथे झाल्या आपल्या कोथिंबीर वड्या तयार. यासोबत तुम्ही चटणी किंवा सॉस घेऊ शकता, दह्याची चटणी किंवा आपला टोमॅटो सॉस छान लागतं. तर एक मी तुम्हाला तोडून दाखवते. खूप मस्त अशा खुसखुशीत झाल्यात. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नातेवाईकांना व मित्रमैत्रिणींना शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.